रामकृष्ण हरी नामाच्या बाजारातून ही माझी आई आता निघालेली आहे. हे पण आई ऐकते माझ्या आईजवळ आणि ह्या माऊली पण माझ्यासोबत आहेत, माझ्या आईसोबत आहे बघा ह्या माऊली. आई, तुझं नाव काय का आई? तुझं नाव काय आहे?
भीमाबाई.
भीमाबाई. माझ्या आईसोबत ह्या
भीमा चंद्रभागा माझ्या चरणाची गंगा,
हा गंगा भागा
भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणाशी गंगा इतक्या सहित
तुझ्या चरणाची गंगा, गंगा तुझ्या चरणाची तो माझा आलो
तो यावे माझ्या रंग.
रंगनी नाचावे.
ये
ए, माझी तब्येत किती बिघडली
हा ना.
सांग मी काय म्हणते.
माऊलीची लय धावपळ दिसती देवा, सतत धावपळ धावपळ धावपळ.
चालते आणि
ये इथून ये, इथून ये. कुठून मग इथून कुठं पण ये, इथून ये चल.
या काय
पण इथून आहे ना चढणं आहे.
अरे देवा, चढायचं मला काही चढायचं नाही, चढायचं नाही.
माझ्या रंगनी नाचावे, माझा रंग तुझे गुणी आणि म्हणे नामा आई शाबास.
तुझं गुण याची जणी म्हणजे माझं
माझा रंग तुझे गुणी. ही ही भामा माऊली.
अशा या पण भामा
हा येणार तर
या बरं का, आणि घाला माळ.
मातची माझी मनमाळे आई नामदेव महाराज मी गुरु केलेला आहे आजी.
बास
हा
पुढं यांना सांगितलं मी
पुढं मग काय
त्यांना माहित आहे.
हा?
तुझ्या माळ नसली तर
ए आजी. माझी मनमाळ घ्या बाई सोन्याला बाईला
रामकृष्ण.
विचार लगन हा मला छंद भरी.
हे आमच्या आव्हाड माऊलींची सुनबाई आहे.
हा मग ही मनमाळ आहे आजी या बाई चौऱ्याऐंशी मी मंगळ चौऱ्याऐंशी युनिट घातलेला आहे आजी.
हा.
ठरला तिथं चार फेरे झाले माझे. पुढं.